नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं मराठी शाळा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे या चॅनलवर आपण आजपर्यंत अनेक प्रकारचे विज्ञानाचे प्रयोग, अनेक प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ प्रसारित केलेले आहेत आणि या सगळ्या व्हिडिओला तुमचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद असतो. तुम्ही आमचे व्हिडिओ शेअर करता, त्याच्यावर कमेंट करता, त्यांना लाईक करता, त्यामुळे आमचा उत्साह अजून वाढतो आणि आम्ही नवनवीन प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. बघा, तर आजसुद्धा आपण एक खूप गमतीदार असा प्रयोग या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला दाखवणार आहोत. बघा, तर या प्रयोगामधून आपल्याला भरपूर असं काही शिकायला भेटणार आहे. बघा, हा प्रयोग असणार आहे चुंबकासंबंधित, म्हणजे चुंबकाचे जे गुणधर्म असतात त्या एका गुणधर्मावर आधारित आजचा हा प्रयोग असणार आहे. बघा, आपण यापूर्वी चुंबकाच्या गमती जमती नावाचा एक प्रयोग केला होता, त्याच्यामध्ये आपण चुंबकाचे वेगवेगळे गुणधर्म अभ्यासले होते आणि आपल्याला आजच्या प्रयोगामध्ये सुद्धा चुंबकाच्या गुणधर्मावर आधारित काही कृती म्हणजेच प्रयोग आपल्याला इथं करून बघायचा आहे. तर या प्रयोगासाठी माझ्यासोबत विवेक आणि सोहम हे दोन विद्यार्थी आहेत. तर तयार आहेत मग तुम्ही दोघं?
हो.
बघा, तर विवेक आणि सोहम या दोघांनी काही साहित्य जमवलेलं आहे या प्रयोगासाठी. सोहमनी आणि विवेकनी बघा काय जमवलं आहे, तर एक चुंबक आणलाय, काही 1-2 रुपयाचे कॉईन आणलेले आहेत, त्यानंतर काही 4-5 सेफ्टी पिन आणल्या आहेत आणि काही टाचण्या आणलेल्या आहेत. बघा, तर एवढ्या मोजक्या साहित्याच्या सहाय्याने आपल्याला चुंबकाचा एक गुणधर्म इथं अभ्यासाचा आहे, जो की खूपच गमतीदार आहे, परंतु आपल्याला त्याच्यामधून नवीन काहीतरी शिकायला आज भेटणार आहे. बघा, तर सोहम तू काय करायचं आहे आता, हे जे चुंबक आहे या चुंबकाला हे सगळे कॉईन असे माळीसारखे चिटकवायचे. चिटकव बरं, काय होते बघ. बघा, सोहमने इथं काय केले तर तिन्ही कॉईन एकाला एक अशी जणू काय माळ आहे कॉईनची असे चिटकवलेत. बघा, तर सोहम मला सांग बरं, चुंबकाला इथं कोणता कॉईन चिटकलेला आहे इथं?
हा.
हा पहिला 1 नंबरचा कॉईन काय झालाय, चुंबकाला चिटकलाय. दुसरा आणि तिसरा कॉईन चुंबकाला चिटकलाय का?
नाही.
नाही, तरी सुद्धा ते एकमेकांना काय झाले तर चिटकलेत. असं कशामुळे झालं असं तुला सांगता येईल का?
सर, चुंबकाची शक्ती ह्या दोन कॉईनमध्ये आली.
बरोबर आहे, शाब्बास. बघा, चुंबकाची शक्ती ज्याला आपण चुंबकत्व म्हणतो, काय म्हणतो?
चुंबक.
चुंबकत्व. हे जे चुंबकत्व आहे, हे चुंबकत्व काय झाले बघा, पहिल्यांदा अगोदर या कॉईनमध्ये आलं 1 नंबरच्या, नंतर 2 नंबरच्या कॉईनमध्ये, नंतर 3 नंबरच्या कॉईनमध्ये आलं. म्हणजे काय झालंय, चुंबकाची शक्ती म्हणजे पहिल्या कॉईनपासून दुसऱ्या, दुसऱ्यापासून तिसऱ्या, अशी काय झाली म्हणजे पुढं पुढं हस्तांतरित झाली म्हणता येईल त्याला. काय झाली?
हस्तांतर.
हस्तांतरित झाली. मग जर मी आता हे चुंबक या कॉईनचा काढून घेतला तर काय व्हायला पाहिजे बरं?
ते कॉईन खाली पडायला पाहिजे.
हां, बरोबर आहे. बघा, मी जर ह्या चुंबक या कॉईनचा लग काढून घेतला की लगेच सगळे कॉईन काय व्हायला पाहिजे तर खाली पडायला पाहिजेत. आपण बघू काय होतंय. हा, बघा लगेच पडले का रे खाली?
नाही.
लगेच पडले नाही. किती वेळ लागला खाली पडायला?
1-2 सेकंद.
बरोबर आहे, 1 ते 2 सेकंद वेळ लागला. बघा हे जे कॉईन होते याला चिकटलेले, चुंबक आपण ज्यावेळेस बाजूला काढून घेतो त्यावेळेस 1 ते 2 सेकंदामध्ये काय झाले, कॉईन खाली पडले, म्हणजे लगेच खाली पडले नाही. चुंबक नसताना सुद्धा ते 1 ते 2 सेकंद काय झाले, ते एकमेकांना चिटकून राहिले. तर मग कशामुळे चिटकून राहिले ते आपल्याला अभ्यासायचे. त्याच्या आधी आपण काय करू, अजून एक दुसरी कृती करू. आता विवेक तू काय कर, या चुंबकाला या सेफ्टी पिना एकाला एक असं जसे कॉईन चिटकवले होते याने तशा चिटकवायच्यात. धर. बघा विवेकने काय केलं आता, 3 सेफ्टी पिना या चुंबकाला चिटकवल्या. जसं सोहमने 3 कॉईन याला चिटकवले होते ते एकमेकांना असे चिटकून बसले होते, तसेच या सेफ्टी पिना सुद्धा काय झाल्या, ते एकमेकांना चिटकून बसल्यात. म्हणजे काय झालंय, या चुंबकाची शक्ती अगोदर या पहिल्या पिनामध्ये आली, नंतर दुसऱ्या आणि नंतर तिसऱ्या, आहे का नाही. मग या चुंबकीय शक्तीमुळे किंवा चुंबकत्वामुळे काय झाले, त्या सगळ्या पिना एकमेकांना चिटकून राहिल्यात. आता बघा मी याचं चुंबक काय करणार आहे, काढून घेणार आहे. काढून घेतल्यावर सुद्धा काय व्हायला पाहिजे, या पिना लगेच तात्काळ खाली पडायला पाहिजेत. आता पडतात का कसे आपण बघू. हा बघा चुंबक मी काय केलं, या हातामध्ये काढून घेतले आणि माझ्या दुसऱ्या हातामध्ये काय येतात, सेफ्टी पिन आहेत. त्या पडल्यात का अजून?
नाही.
नाही. बघा आता किती वेळ झालाय, कॉईन 2 ते 3 सेकंदात खाली पडले होते, मात्र सेफ्टी पिन अजून सुद्धा काय होत आहेत, त्याला चिटकून बसलेले आहेत. मग तुमच्या मनात प्रश्न आला असेल बुवा की हे कसं काय चिटकलं, चुंबक आहे याला? नाही. चुंबक आपण काढून घेतलंय तरी सुद्धा या पिना काय झाल्यात, याला चिटकून बसल्यात. मग कशामुळे बसल्या चिटकून, तर तेच आपल्याला आजच्या या प्रयोगामधून शिकायला मिळालेलं आहे. तर काय शिकायला मिळालेलं आहे मग, जेव्हा आपण एखाद्या चुंबकीय पदार्थाला, चुंबकीय पदार्थ 3 आहेत बघा, कोणते तर लोह, निकेल आणि कोबाल्ट. कोणते तर?
लोह, निकेल आणि कोबाल्ट.
हो बरोबर आहे. त्याला चुंबकीय पदार्थ कशामुळे म्हटलं जातं, कारण ते चुंबकाला चिकटतात म्हणून. हे कॉईन जे येतं ते निकेलचे असतात. कशाचे असतात?
निकेल.
निकेलचे. आणि ह्या ज्या पिना येतात त्या लोखंडाच्या असतात. कशाच्या? लोखंडाच्या. बघा आता खाली पडल्या त्या. मग ह्या ज्या पिना येतात या पिना आपण चुंबक काढलं तरी बी कशामुळे जास्त वेळ चिटकून राहतात, आपण पुन्हा एकदा करून पाहू. मी पुन्हा इथे या पिना चिटकविल्या त्याला. आता मी हळूच पुन्हा चुंबक काढून घेतो. बघा एक पिन खाली पडली आणि एक पिन मात्र त्याला तशी चिटकलेली आहे. मग ही पिन का चिटकती, तर यामध्ये या पिनामध्ये काय होतंय, जेव्हा आपण एखादं चुंबक त्याच्या संपर्कात आणतो त्यावेळेस त्या पिनामध्ये काय होतं, चुंबकत्व निर्माण होतं. काय निर्माण होतं? चुंबकत्व. म्हणजे चुंबकाचा जो गुणधर्म आहे तोच गुणधर्म या पिनामध्ये सुद्धा येतो. त्यालाच काय म्हणायचं, तात्पुरते चुंबकत्व म्हणायचं. काय म्हणायचं?
आणि आपल्या आजच्या प्रयोगाचं नावच ते काय आहे? तात्पुरते चुंबकत्व. तात्पुरते चुंबकत्व याला म्हणायचं, जेव्हा एखाद्या चुंबकीय पदार्थाच्या सानिध्यामध्ये किंवा त्याच्या संपर्कामध्ये चुंबक जर आला तर या चुंबकाची शक्ती त्या चुंबकीय पदार्थामध्ये प्रसारित होते किंवा हस्तांतरित होते काही काळासाठी. बघा, थोड्या वेळ काय होणार आहे, ही पिन अशीच चिटकून राहणार आहे आणि नंतर आपोआप काय होणार आहे, ते पिन खाली पडणार आहे. मग आपोआप कशामुळे पडणार आहे? कारण हे तात्पुरतं चुंबकत्व आहे. तात्पुरतं म्हणजे काय होणार आहे, थोड्या काळाने काय होणार आहे, त्याची शक्ती नष्ट होणार आहे किंवा संपून जाणार आहे. म्हणून ती पिनसुद्धा काय होणार आहे, खाली पडणार आहे. अजून पडली नाही, अगदी थोड्या वेळाने काय होऊ शकते, ती खाली पडू शकते, जेव्हा त्यातलं तात्पुरतं चुंबकत्व नष्ट होईल तेव्हा. तर मग समजला तुम्हाला प्रयोग? तर बघा, अशा प्रकारे आपण कोणतीही लोखंडाची, निकेलची किंवा कोबाल्टची वस्तू घेऊ शकतो. जसं की माझ्याकडे इथं टाचण्या आहेत बघा, तुम्ही खिळे पण घेऊ शकतात किंवा कोणत्याही अशा वस्तू तुम्ही घेऊ शकतात तात्पुरतं चुंबक अभ्यासण्यासाठी. आता आपण जर अशा टाचण्या लावल्या आणि वरून जर चुंबक काढून घेतला तरी बघा या टाचण्या तशाच एकमेकांना काय झाल्या, आता चिटकून राहिल्यात. याच्याऐवजी तुम्ही खिळ्याचा वापर करू शकतात किंवा अजून कोणत्याही लोखंडाच्या वस्तूचा वापर करू शकतात आणि तात्पुरतं चुंबकत्व म्हणजे काय हे अभ्यासू शकतात बघा. तर मित्रांनो, हा प्रयोग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा प्रयोग तुम्ही घरीसुद्धा करून बघा आणि हा प्रयोग करताना तुम्हाला जे काही अनुभव आले तर ते आमच्यासोबत कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका. जर हा प्रयोग आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा आणि अशाच प्रकारच्या आमच्या गमतीदार प्रयोगासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका प्रयोगासोबत, तोपर्यंत धन्यवाद.